हॅलो नमस्कार मित्रांनो, जोहार, जय आदिवासी. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. पण मित्रांनो, आज आमच्या आयानी पहा ना पलाटातून कोणत्या शेंगा आणल्या सांग, भाजी करायच्या सांग, फार भारी लागत सांग. तर हे बाईंचं नाव आहे आबाईच्या शेंगा. तर आबाईच्या शेंगाची आज भाजी आमच्या आया करणार आहे. तर जाम भारी सांग लागत आहेत. मी तर पहिल्यांदाच खान पाहतो. आपले रानोमाळातल्या पलाटातल्या मित्रांनो भाज्या रानभाज्या खायला पाहिजेत. तर तर सांग मस्त तब्येत सांग राहते भारी. तर आमच्या आयानी ही आता भाजी बनवाय घेतली. रेसिपी कशी बरं राहते पाहून घ्या. ह्या पान आबाच्या बया मस्त हिरव्या गार दिसत त्या, तसं काय आताच खाय वाटत आहेत. पण काय करू नाही तर मग आमची आई अं, मग करत हा मग खाऊ आपली असं सांगत तू. तर आई आमची दाखवते वर सांगते शिराट शिराट सांग काढून टाकायचं सांग सोलून टाकायचं. आता काय आहे आमची आयालाच माहिती कशी बनवायची भाजी ती. असं आपल्याला काय गरज आहे, आपल्याला आयतीवर खाय दिला म्हणजे झाला. आता आता ह्या आई एक एक शेंगा म्हण कापून ठेव. आता मी सांगा का मी पण म्हण कापून देतो. तर आया सांग ह तुला कुठं सांग जमत आहे, मला सांग जमत आहे, मी कापून देतो, तू सांग मग पाहाजच का सांगते. तर ह्या कापल्या ना काय सांगते ह्यांना सांग ह्या बया राहत्यात ना, तर ह्या बया काढून टाकायच्या. हे सांग बया आबाईच्या बया मोठ्या झाल्या ना का आम्ही काय करतो, गरम कर जशा दगडीवर चोळायच्या चोळायच्या आणि एखाद्याला भुजला व्हायचा. काय मग माणूस पोशान भुजला तर उफडत ना. तर अशा ह्या आबाईच्या शेंगा आहेत. तर मित्रा होय आबाईची सांग शेंगाची सांग भाजी सांग काय भारी सांग लागते सांग, मासे टाका शेवंडे टाका खेकडा टाका, तर सांग एक नंबर ना सांग तोंडाला पाणी येतं. तुम्ही पण खासाल तर सांग काय भारी. पण आमच्या आया ही भाजी ना आपले बोंबलान टाकणार आहे तर म्हणे टाक असेल पण आपल्याला खायचीच आहे का नाही. तर मग आकडे पहा आयानी आता सोलायला सुरुवात करेलच आहे. तर आया म्हण पटपट पटपट सोल, जरा मला भूक लागेलच आहे. मग काय मित्र हो, मी पण इकडे ना जरा जरा आराम करत हो ना. आमची झोळी बांधलेला आहे, त्याला आम्ही हिंदी सांगते हिंदी, तुम्ही सांगता इंग्रजी, इंग्रजी नाही हिंदी आहे. हिंदी तुम्ही सांगसाल का यांचे बारीक पोशा, हा बारीक पोशा कोणी नाही, तर ही आमची हिंदी नाही. बसला ना तर हा आम्हाला करवत मग करमत असा मस्त वारा घ्यायचा. लाईट गेली ना तरी काही हरकत नाही, मस्त याच्यावर आराम करायचा. आणि ह्या इथे ठेवलाय ना डबा, कशीच हो आई डबा. अरे याचे तर नागल्या ना ठेवल्या पाकडून. आता ह्या नागल्या ना घेऊन जायला लागतील चटणी तर दळून आणायला लागतील. सकाळी सकाळी मीच ना ह्या वा- नागल्या वाळवल्या त्या, त्याचा व्हिडिओ तर टाकील आहे तर तुम्ही पाहिला हवा. तर हे इकडे आमच्या आईने पण काम केलंय, तर म्हण कर मी पण जरा बसतून त्या तिकडे आमच्या बाईनी पण घेतलाय कार्पेट पुसायला ना. आमचा साधा सुद्धा घर ना काय लाद्या बिद्या ना. इकडे फॅन लावला, इकडे म्हणजे पुसला तर लगेच सुकला पाहिजे. हे फॅन गेल्या वर्षी आणला तर आपण जर जर खरखर खरखर आवाज करत आहे. काय सांगायचं, जठ तसं निसता निसता महाग ना महाग. आणि काय मित्र हो हो आता मी तर जरा म्हण पाहू म्हण लवकर लवकर म्हण दुसरा काही काम आई देते का काय. तसे मग मी काय केला आता म्हण जाऊन दे म्हण स्वयंपाक खोलीत बरं. आणि आता मस्त टकाटक दिसतो आंघोळून आता मी निघलो ना.
आणि इकडं आता आंघोळून निघलो तसे पहा बरं चहा ठेवेल आहे मस्त आयतेवर पियचा. काळा चहा, मला दुधाचा चहा तर बिलकुल नाही आवडत. दुधाचा चहा पिला का नुसती मग काय सांगतो ओमेट येते, त्याच्यामुळं आता मग चहा केलाय. आणि इकडे चार अंडी उकडवाय ठेवली, म्हणजे आज अंड्याची भाजी आणि ज्या आबाईची शेंगा आहेत ना ते आबाईची भाजी ती आता उद्या सकाळ आज शिजून ठेवतील, मग तिची उद्या सकाळ भाजी. आता मित्रांनो मी चहा बिहा पिला आणि मस्त पैकी आता मला आराम करतो. तर माझा व्हिडिओ आजचा व्हिडिओ भारी आहे. आणि हो पहा चहा गरम गरम आहे, तर बरं पेन पाहून देस. तुम्ही पण प्या चहा, मी पण जरा वलून वलून पितो. आधीची माणसं बसे चहा पित ना, आणि आता मी तसेच ग्लासात मध्ये पितो ना. काय करा, स्टीलचा ग्लास चुनेचा ग्लास आणला तर अख्खं फुटून जातात, नुसतं एक टिकं नाही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ होडाकच होता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो.